राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठी हालचाल सुद्धा त्या ठिकाणी आता सुरू झालेली असून सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढण्यास सुरुवात झालेली आहे. अकोल्यासोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, उमरेड बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, मूर्तिजापूर असेल, सावनेर असेल, नागपूर असेल, लातूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर पाहूयात कोणत्या बाजार समिती सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा दोन हजार एकशे चोवीस क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी चार हजार शंभर रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बाभुळगाव. आवक झाली बघा एकशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार नऊशे एक रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा नऊशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्र हो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोनशे नव्याण्णव क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली असून पुढची बाजार समिती त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा या ठिकाणी तीन हजार एकशे सतरा क्विंटल. विक्रमी आवक आणि सगळ्यात जास्त आवक लातूरमध्ये झालेली आहे. कमीत कमीचा दर भेटतोय चार हजार दोनशे पासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी निलंगा. आवक झाली बघा पंचावन्न क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय निलंगा बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा दोनशे चार क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातराम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक एक हजार चारशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये, सर्वात जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा तीनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.